धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. दोन हजार एकोणावीस नंतर पांझरेला महापूर, लहान पूल पाण्याखाली, वाहतूक बंद. धुळे जिल्ह्यात विशेषतः साक्री तालुक्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे धरण भरल्याने अक्कलपाडा धरणातून पुन्हा विसर्ग वाढवण्यात आला आहे. अक्कलपाडा प्रकल्पाचे दुपारी बारा वाजता चौदा दरवाजे एक मीटरने तर तीन दरवाजे एक पॉईंट पाच मीटरने उघडण्यात आले आहेत. पांझरा नदीपात्रात अडतीस हजार एकशे पन्नास क्युसेक्स वेगाने क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे धुळे पांझरा नदीतील पाण्याची पातळी आणखी वाढली असून प्रशासनाच्या वतीने धुळे शहरातील तीन पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. धुळे महापालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी स्वतः दुपारी धुळे शहरातील गणपती मंदिर पूल, कॉजवे पुलाची पाहणी करून तेथील वाहतूक तात्काळ बंद करण्याच्या सूचना केल्यात. बॅरिकेड्स लावून छोटा पूल देखील वाहतुकीसाठी बंद केला आहे. फरशी पूल आधीच पाण्याखाली गेला आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून शहरातील मोती नाला, सुशी नाला यांना देखील मोठ्या प्रमाणावर पाणी आल्याने नाल्याकाठच्या घरांमध्ये पाणी शिरले आहे. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले आहे. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा.